मागं फिर, मागं फिर. हा, आहे, आहे. याला बी असं बेशुद्ध होऊन तुम्ही खाता. हे काय तुझ्या इथे, याच्या इथे. एक नंबर, हे भारी आहे, एक नंबर. खोलवर आता. टाना ना ना ना. S23 मध्ये फोटो काढत होता, चेंज करायला लागला. नको, आपला ऍपलच चांगला आहे. 14 आहे का? अरे तुम्ही 13 कितीपर्यंत बसला आहे जे तू आणलंय ते?
शर्ट बीट लूज वाटतं साधा. ते काय 350 सांगत होतो. त्याला म्हटलं 400 घे, पण
ते तिथं पाहिलं का झालं रे मग पुढं.
सेम त्यांनी माझं आम्ही म्हटलं same.
अच्छा, सेम. आपण अगोदर दिला असेल त्यांना.
ऑर्डर आधी दिली होती, त्यांना आवडला म्हणून त्यांनी म्हटलं हाच पाहिजे आम्हाला.
असं झालंय का? मला वाटलं दुसरंच आहे काय. तसं नाही ना काय? रबडीमध्ये आईस्क्रीम मिक्स केली, चांगलं आहे.
खरंच चांगलं आहे, खाऊन बघ.
बघू रे रबडी कशी आहे.
ह्याचा फायदा आहे, लग्न द्यायचं याला पण. कसं आहे? चांगलं आहे, तुझं पण टक्कल पडले. लवकर लग्न करून घ्या, म्हणजे असंच आम्ही जेवण वगैरे करून घेऊ. कुणाचं? माझं नाही, व्हिडिओ बंद झाल्यावर सांगतो तुला कुठून टक्कल झालेलं आहे. मागं फिर, मागं फिर. हा, आहे, आहे. याला बी असं बेशुद्ध होऊन तुम्ही खाता. हे काय तुझ्या इथे, याच्या इथे.
तुला दाखव ना.
नाही, थोडस आहे, थोडस आहे. गुलाबी म्हणजे डार्क गुलाबी. असे तुम्ही रबडी बिबडीवर लग्नात आले तरी पण यांना, लग्नात आले तरी पण यांना सॉरी बाबू.
मी नाही येऊ शकत.
हा.
बापूने तर सगळ्यात आधी.
याच्या अगोदर जे लग्नाला होतं तिथून डायरेक्ट इकडे आलोय. एमटीचे मालक आणि तिकडे चालले एमटीची साफसफाई. इथून कुठं जायचं? नाना पेठेत ना? नाना पेठेत जाऊन ते त्याचे ॲक्सेसरीज वगैरे काय आहे ते आरसे वगैरे मिरर्स काढून टाकायचे. आणि ते एक कोणतं आहे रे, काय आहे ते पुढं लावतो ते एक प्लेट, नंबर प्लेटच्या वरती ते एक बदलायचं. जे जे काय काय भेटेल तेवढं तेवढं लावायचं, फक्त चांगलं दिसलं पाहिजे अशा अशा ॲक्सेसरीज लावायच्या.
चल यांच्या मागे.
चला यांच्या मागं. एंट्री आहे का आपल्याला आता?
चल तू.
हेच आहे का ते? चांगलं आहे ना. किती आहे फक्त? चला घ्या बसून. आणखीन काय घ्यायचं? बघायचं इथून लावायचं ए हा तो टाकून देत असेल तर कशाला? हे काय म्हणते त्याच्यावरती पण. हा मग ते पैसे तर जाऊ दे. किती हे हे याला काय म्हणते ते? ह्याच्यावर पण नाही लिहिलं. काय म्हणतात, काय म्हणतात साहिल भाऊ याला?
लिव्हर गार्ड आहे का? मल्लेश, तूच बसवतोय काय? एक नंबर, हे भारी आहे, एक नंबर. खोलवर आता. टाणा. बघ याच्यात एवढे व्हरायटी, कोणती उचलायची? ग्रे आणि तुला ग्रे नाही तर तो ऑरेंज घ्यायला लागेल ना. कुठे आहे आपली MT? तसं मॅच होईल तसं. सगळं फिरून आल्यावरती याला परत आता त्याचे मिरर घ्यायचे, फोल्डिंग मिरर. पण इकडे पतंगचा लय क्रेज आहे एकदम. जे ते पोरगा, जेवढा जेवढा बारीक पोरगा आहे तेवढं सगळे पतंग उडवते, ते पळते ते इकडून तिकडं, पतंग काढायची, पतंग काढायची. अगोदर उचलायला चालू केले, त्याच्यानंतर आवाज येते ते. बरं झालं आम्ही जस्ट आलो होतो बर्गर की आमच्या तिथं पार्क करून वरती जाणारच होतो, पटक्याने गाडी आली, थोडक्यात वाचलंय. हा, अगोदर गाडी उचलाय चालू केलं होतं, त्याच्यानंतर कळालं मोठा युट्यूबर आलाय. हा, कोणाचा? माझा मोठा युट्यूबर आलाय, त्यांना कळालं मोठा युट्यूबर आलाय. पटकन थोडा वेळ थांबू आपण. हे इथं कॅम्प बर्गर एवढी गर्दी आहे. हा काढू का? अरे बर्गर इथं जरा जास्तच आग्रह करतोय मला, जरा लवकर जायला लागेल आपल्याला वरती. इथंच पार्क करणार होतो, बरं झालं नाही पार्क केली. नेली नेली. एकदम खोपच्यात आतमध्ये गाडी लावून चाललोय, कारण की उचलं नाही. जेवढी खरेदी झाली त्याच्यापेक्षा दोन पट दंड पडन. मॅडम तिकडे आहेत, त्यांनाच विचारणार होतो की कुठं लावायची गाडी नेमकी, कारण की आमच्या समोर पार्क करून निघणार आम्ही तेवढ्यात गाडी आली होती, उतरलोच नव्हतो गाडीवर.
बरं झालं लावून.
मी व्हिडिओ काढत होतो, मला म्हणते भाऊ व्हिडिओ नको काढून नंतर जा पुढं. तू मला सांगणार का व्हिडिओ काढायचा का नाही? एवढी याच्यापेक्षा जास्त गर्दी असते विकेंडचा काही विषय नाही. असं म्हणजे मी ऐकलंय की जे शनिवार रविवार आहे ना, शनिवार रविवार जरा जास्त जास्त गर्दी असते आणि इतर दिवशी थोडी कमी असते. बायांच्या खाण्यासाठी एवढा वेळ थांबायचं का आम्ही आता? होय साहिल भाऊ, खाण्यासाठी एवढा वेळ थांबायचं?
अरे पण ठीक आहे, पण थांबू, पण ते ऐकत नंबरच येत नाही.
थांबायला शिव्या नको.
Sorry sorry.
LNK आहे का?
अरे याला की घ्यायचे भाऊ.
ह्याच्यातनं निघेल ना. तुझं कसं आहे या MTचं कसं आहे? उठ बरं, हे शीट निघतं का?
नाही निघत.
मग कशातनं काढणार ते? हे कशातनं काढणार LNK ते? नाही, पण तुझं ते असेल ना स्वतःचे नटबोल्ट.
नाही त्यांनी.
नाही दिलेलं? हे शीट कसं निघतं पूर्ण?
शीट काढलंच नाही.
बुरगीर काढलंच नाही. मला वाटतं पूर्ण आहे, पूर्णच पीस आहे की.
अरे चावीने नाही येते, स्क्रू आहेत सगळे.
सगळे स्क्रू आहे.
चावी आहे.
अरे असते रे मला.
नाही रे दादा ह्याला.
R&D चालू आहे गाडीवरती या.
आठ सीट आहे त्याचं.
पूर्णच आहे वाटतं, पण निघणार ते मला कुठून ना कुठून कसं तरी निघत असेल ते. लुक चेंज मला हे काय पॉवर रेंजरची सिरीज आहे काही? पॉवर रेंजर्स इथं पण दिलंय, तिथं पण दिलंय, तीच आहे वाटतं हे. आणि आणखीन काय आहे ते ह्याचं आहे ना, ब्रेकचा लिव्हर प्रोटेक्शन आणि मिरर. मिरर तर काय लगेच बसतील, मिरर खोलले की लगेच टाईट.
अरे ते गाडी घेऊन आईला काही ते साईला डोक्यात येड आहे का?
आमचं मटेरियल घेऊन कुठे गेला होता तू?
कुठे?
काढ बाबा पटकेनी. तो कैसा निकलने का अभी इसको?
क्या डालने का?
ये डालने का इसमें.
चेंज करायचंय ते.
खराब हुआ तो चलेगा ना?
हा.
कपडा लगा के ये कर ना तू.
अरे मग माझ्याकडे जर असं डायरेक्ट असं फिरवलं फिरवलं की निघत होतं. चार याचं फिरवलं ना डायरेक्ट. हा, गप ना हवा तू फिरते का?
नाही.
शोभतय, एक नंबर शोभतय. काय कनेक्ट केलंय? काय केलंय तुम्ही काय? आ काय एक नंबर दिसतंय मल्लेश. घाल बरं मल्ल्या, घाल ना एकदा तर घाल. Marble fan, marble fan. Sahil Chede, Sahil Chede, एकदा घाला.
काय म्हणते? डास दिसतोय, डास.
डास, अँटमॅन, अँटमॅन. साहिल भाऊ, साहिल भाऊ, पळत सुटा.
बोल ना, काय रे? गिअर दे रे.
अँटमॅन आहे.
काय नाही लावलं काय ते व्हिडिओ? बासरी वाजव ना. बासुरी
वाजवत होता. आता हस, हस आता.
अरे पत्थर बित्थर लगेगा रे. बासरी वाजव. ए, बस रे, छोड.
रात्रीचे 11:45 वाजता इथं चाललंय आपल्या ज्युपिटरवरती थोडासा कार्यक्रम झाला होता तिचा, त्याच्यावरती काम चाललंय. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आजसाठी एवढंच. 11:45 वाजलेत, पण काय इरफान भाऊ घरी जाऊन दे नाही. एक वाजवला फटाका. लवकरच 2000 सबस्क्रायबर कंप्लीट होतील एक 15-20 दिवसात. लगेच ट्रिप जाणार आहे आमची हम्पीला. हा ना मल्लेश, हम्पीला जायचं आहे ना? हम्पीला एक ज्युपिटर आणि एक MT 15. Hinjawadi ते हम्पी, हम्पीहून गुजरात. गुजरात ना मल्लेश?
लय मोठी ट्रिप आहे.
ते केकचे 100 दे ना.
Bye bye, take care.